नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET examination करिता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचा आपण अभ्यास करीत आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, CDP मध्ये अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे अध्यापन प्रतिमाने म्हणून, आणि या टॉपिकवर जे आहे अत्याधिक प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेली आहे. त्यामुळे आजचा पर्टिक्युलर सेशन जर आपण महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर खूपच महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये लक्षात घ्या, पेपर 1 अँड पेपर 2 अशा दोनही पेपरमध्ये आपल्याला चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडोगॉजी म्हणजे CDP दिलेलं आहे, है ना. सो 30 मार्कासाठी पर्टिक्युलर हा जो भाग आहे त्याचं महत्त्व आहे. सो जर आपल्याला 30 पैकी 30 परीक्षेमध्ये स्कोर करायचा आहे तर काही असे महत्त्वाचे टॉपिक आहे जे आपल्याला हमखास परीक्षेमध्ये अभ्यास करून जायलाच हवं. सो आपण प्रश्न उत्तर सिरीजला सुरुवात करूया. प्रश्न उत्तर सिरीज सुरू करण्यापूर्वी महा TET examination करिता पेपर 1 आणि पेपर 2 दोनही पेपरसाठी आपल्याकडे कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्सचा फायदा कमी वेळेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी व्हिडिओ लेक्चर्स आहे, सरावासाठी MCQs आहे, शॉर्ट्स नोट्स आहे. कारण लक्षात घ्या, आता परीक्षेला खूपच कमी वेळ राहिलेला आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त आपला सराव व्हावा, आपला अभ्यास व्हावा यासाठी कंप्लीट नोट्स आहे आणि आपल्या प्रॅक्टिसकरिता मॉक टेस्ट आहे. फीस 3000 आहे. ऑफिशियल नंबर्स इथे दिलेले आहे. 15 डेज क्रॅश कोर्समध्ये आपण जॉईन करू शकता. आजपासूनच आपले बॅच सुरू झालेली आहे महा TET करिता, तर या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि महा TET paper 1 paper 2ला जॉईन करू शकता. सो मित्रांनो, आपण सुरू करूया पर्टिक्युलर आपल्या प्रश्न उत्तर सिरीजला. खूप महत्त्वाचं अध्यापन प्रतिमाने नावाचा टॉपिक आहे आणि हा टॉपिक येणाऱ्या TET paper 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरमध्ये 100% विचारले जाईल. त्यामुळे सुरू करूया. खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचे उद्दिष्ट ज्ञानात्मक, वैचारिक, बौद्धिक अंगांचा विकास घडवून आणणे आणि उद्गामी व अवगामी विचार प्रक्रियेची क्षमता विकसित करणे आहे? तर असं कोणतं प्रतिमान आहे ज्याचं उद्दिष्ट काय आहे? कॉग्निटिव्ह, वैचारिक, आपलं जे बौद्धिक आहे विकास करायचा आहे, सोबतच उद्गामी आणि अवगामी, इंडक्टिव्ह अँड डिडक्टिव्ह विचार प्रक्रिया विकसित करायचा आहे. ए बघा, ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने, ऑप्शन ब आहे 2 व्यक्तिगत विकास प्रतिमाने, ऑप्शन सी आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने आणि चौथा आहे वर्तन परिवर्तन प्रतिमाने. योग्य उत्तर आहे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने. आता लक्षात घ्या, हे विद्यार्थ्यांमध्ये काय करतं म्हणजे कॉग्निटिव्ह मॉडेल्स काय करीत असते, तर या मॉडेलमध्ये विद्यार्थ्यांचं ज्ञान जो आहे, विचारशक्ती, तर्क करण्याची जी शक्ती आहे यांवर फोकस केलं जातं. आणि हे प्रतिमान उद्गामी आणि अवगामी, ॲनालायटिकल आणि सिंथेसिस विचार प्रक्रिया जी आहे त्याला वाढण्यास मदत करते. यामुळे योग्य उत्तर आपलं काय आहे तर ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने. आता व्यक्तिगत विकास प्रतिगामेमध्ये काय होत असतं, प्रतिमानांमध्ये काय होत असतं, तर व्यक्तिमत्व, मूल्य, स्वभाव यांचा विकासाशी हे निगडीत आहे. सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने जी आहे सामाजिक कौशल्य आणि सामूहिक समूहातील सहकार्य वाढवतं. वर्तन परिवर्तन प्रतिमाने जी आहे विशेष वर्तन आणि सवयींवर लक्ष केंद्रित करतं. समोर जाऊया आपण. अध्यापन संबंधित पुढील चार स्पष्टीकरण कोणी दिलेली आहे? पहिला आहे वर्णनात्मक, दुसरा आहे परिणामकारकाधिष्ठित, क आहे उद्दिष्टधिष्ठित आणि चौथा आहे आदर्शवादी. हे चारही जे आपल्याला अध्यापन संबंधित स्पष्टीकरण आहे. अ मार्शाविल व बुश जॉईल, ऑप्शन ब बी.ओ. स्मिथ, क आहे पल्स आणि शूज आणि चौथा आहे हिल्डा ताबा. तर बी.ओ. स्मिथ यांनी हे चार अध्यापनासंबंधी स्पष्टीकरण दिलेलं आहे, है ना. चलो, त्यामुळे योग्य उत्तर काय आहे आपलं? बी आहे. समोर जाऊया. खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचे उद्दिष्ट हे विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्ये व सुप्त शक्तींचा शोध घेऊन विकास करणे, त्याद्वारे सामाजिक वातावरण व एकूण पर्यावरणाशी सहशील संबंध प्रस्थापित करण्यास मदत करणे हे आहे. अ व्यक्तिगत विकास प्रतिमाने, ब आहे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने, क आहे वर्तन परिवर्तन प्रतिमाने आणि चौथा आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने. तर हा आहे व्यक्तिगत विकास प्रतिमाने, कारण यामध्ये काय आहे विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य आणि त्यांच्यामध्ये म्हणजे पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल व्यक्तींमध्ये जे काही सुप्त गुण आहे त्यांचा विकास करतं, त्यांना फोकस करतं. सो पर्सनल डेव्हलपमेंट मॉडेल काय आहे तर यामध्ये विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्ये, त्यांच्या अंतर्गत असणारे जे सुप्त गुण आहे त्यांचं स्वाभाविक क्षमता शोधून त्यांचं विकास करण्यावर लक्ष केंद्रित करते. हे प्रतिमान विद्यार्थ्यांना सर्जनशील आणि सकारात्मक सामाजिक आणि पर्यावरणीय संबंध प्रस्थापित करण्याला देखील मदतगार आहे. ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने हे आपण आताच बघितलं, ज्ञान, विचारशक्ती आणि बौद्धिक क्षमताचं वाढवते. वर्तन संबंधित हे विशिष्ट वर्तन आणि सवयीवर फोकस करतं आणि सामाजिक आंतरक्रिया हे सामाजिक कौशल्य आणि सामूहिक सहकार्य वाढवण्यासंबंधित आहे. समोर जाणार आपण खालीलपैकी कोणत्या प्रतिमानांमध्ये आपल्या आजूबाजूच्या अनिष्ट प्रश्नांचं निरीक्षण करणे, त्यासंबंधित चर्चा करणे, अनिष्ट प्रथांना बळी झालेल्या व्यक्तींच्या मुलाखती घेणे या गोष्टींचा विचार केला जातो. अ आहे व्यक्तिगत विकास प्रतिमाने, ब आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने, क आहे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने आणि चौथा आहे वर्तन परिवर्तन प्रतिमाने. तर योग्य उत्तर काय आहे इथे बघा, हे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने आहे. का बरं? सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान काय होतं, सोशल इंटरॅक्शन मॉडेल काय होत असतं, तर विद्यार्थ्यांच्या सामाजिक समस्या, समाजातील अनिष्ट प्रथा, सामाजिक घटकांचा अभ्यास करण्यास हे प्रवृत्त करते. यात आजूबाजूच्या अनिष्ट प्रश्नांचं निरीक्षण, चर्चासत्र, स्वाभाविक व्यक्तींचे मुलाखत यांचं समावेशन असतो. समोर जाऊया आपण अध्यापन प्रतिमाने आणि त्यांचं उद्गाता या संबंधित जोड्या आपल्याला काय करायचं आहे, लावायचं आहे. अ स्मरणशक्ती प्रतिमान, ब सर्जनात्मक प्रतिमान, क आहे सामाजिक पृच्छा प्रतिमान आणि चौथा आहे प्रत्यक्ष प्रशिक्षण प्रतिमान. आणि त्यांचे उद्गाता बघा, विलियम गार्डन, ब आहे बायसरन, गॅगे आणि ड आहे जेन लुकास. योग्य उत्तर आहे मित्रांनो स्मरणशक्ती प्रतिमान हे विलियम गार्डन, ठीक आहे, सर्जनात्मक बायसर, सामाजिक पृच्छा गॅगे आणि प्रत्यक्ष प्रशिक्षण हे जेरी लुकास. ठीक आहे, म्हणजे सिमिलर आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणत्या प्रतिमानांमुळे विद्यार्थ्यांच्या भावनिक विकासाला मदत होऊन विद्यार्थी संयमाने वागतात, तणाव असलेल्या परिस्थितीशी समतोल दाखवतात व आवश्यक तेथे पुढाकार घेऊन मदत करतात. अ व्यक्तिगत विकास प्रतिमान, ब वर्तन परिवर्तन प्रतिमान, क आहे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान आणि चौथा आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान. प्रश्न काय म्हणतो बघा, भावनिक विकासाला मदत होऊन त्यांच्यात काय होत आहे, संयमाने वागणे, तणावपूर्ण परिस्थितीमध्ये समतोल राखून ते काय करत आहे, पुढाकार घेऊन मदत करत आहे. सो it is पूर्ण बिहेवियर आहे, वागणूक ज्याला आपण म्हणतो है ना, त्यामुळे बी इथे योग्य उत्तर आहे.
समोर जाऊया. खालीलपैकी कोणती प्रतिमाने वर्तन परिवर्तन प्रतिमाने या कुलात समाविष्ट आहे? आता अ आत्मविश्वास प्रशिक्षण, ब मानसिक तणाव कपातीकरण, क आहे न संवेदीकरण आणि चौथा आहे समूह अन्वेषण. सो अ, ब आणि क हे समाविष्ट आहे, समूह अन्वेषण यामध्ये समाविष्ट नाही. ठीक आहे. हा बिहेवियर मॉडिफिकेशन मॉडेल जे आहे व्यक्तीच्या वर्तनात बदल, जसं आत्मविश्वास झालं, मानसिक तणाव, नैसर्गिक संवेदनशीलता, ठीक आहे, यांच्याशी निगडीत आहे. समूह अन्वेषण हे सामाजिक व नैसर्गिक अनुभवावर आधारित असल्यामुळे या गटामध्ये हे आपण येत नाही. समोर आहे, विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगले व्हायचे असेल तर शिक्षकांनी पाठ्यपुस्तकावर प्रभुत्व असणे आवश्यक आहे, असे मत खालीलपैकी कोणी प्रतिमानात मांडले? अ हिल्टा ताबा, ब टर्नल व फत्तू, क आहे विल्यम ग्लेसर आणि चौथा आहे जॉर्ज शेफल. सो योग्य उत्तर आहे टर्नल आणि फत्तू. ठीक आहे. नेक्स्ट, जेव्हा विद्यार्थ्यांच्या वैशिष्ट्यांचा विकास करून त्यांचे भावजीवन अधिक समृद्ध केलं जातं व त्याद्वारे सामाजिक वातावरण, एकूण पर्यावरणाशी सर्जनशील संबंध प्रस्थापित करण्यात मदत केली जाते, तेव्हा खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचा उपयोग होतो? ओके, ए आहे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान, ब आहे वर्तन परिवर्तन प्रतिमान, क आहे व्यक्तिगत विकास प्रतिमान, चौथा आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान. योग्य उत्तर आहे क व्यक्तिगत विकास प्रतिमान. ठीक आहे. तर यापूर्वी सुद्धा पर्सनल डेव्हलपमेंटल मॉडेल सांगितलं आहे की त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या वैशिष्ट्यांचा शोध घेऊन त्यांचा विकास करण्यावर फोकस केलं जातं. समोर आहे, जेव्हा समस्यांचा शोध घेऊन त्यांचं निराकरण करण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित केली जाते, तसेच प्राप्त माहितींचं विश्लेषण व वर्गीकरण करून त्यातून संकल्पना विकसित करण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये विकसित केली जाते, तेव्हा खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचा उपयोग होतो? अ वर्तन परिवर्तन प्रतिमान, ब आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमान, क आहे व्यक्तिगत विकास प्रतिमान आणि चौथा आहे ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान. तर ऑब्व्हियसली चौथा ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान योग्य उत्तर आहे. समोर आहे संभावनीयता व्यवस्थापन प्रतिमान, आत्मनियंत्रण शैवित्य प्रतिमान, मानसिक तणाव कपातीकरण, आत्मविश्वास प्रशिक्षण प्रतिमान आणि प्रत्यक्ष प्रशिक्षण प्रतिमान हे सर्व प्रतिमान खालीलपैकी कोणास समाविष्ट आहे? ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमाने, ब आहे व्यक्तिगत विकास प्रतिमाने, क आहे वर्तन परिवर्तन प्रतिमाने आणि चौथा आहे सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने. योग्य उत्तर आहे वर्तन परिवर्तन प्रतिमाने. ओके, हां, समोर आहे अध्यापन प्रतिमान स्वरूपाबाबत खालीलपैकी कोणतं विधान हे योग्य आहे? अध्यापन प्रतिमान म्हणजे वर्गात अध्यापनासाठी मार्गदर्शन करणारा आराखडा. ब अध्यापन प्रतिमान म्हणजे अन्य परिस्थितीत अध्यापनासाठी मार्गदर्शन ठरणारा आराखडा. क आहे अध्यापन प्रतिमान वापरताना साचेबंदपणा असावा लागतो. तर योग्य आहे. आता बघा, अध्यापन प्रतिमान वापरतो तेव्हा साचेबंदपणा नसतं, त्यामुळे अ आणि ब हे योग्य आहे. ठीक आहे, चला, कारण हे फ्लेक्सिबल आहे ना, साचेबंद आहे का नाही. जोड्या आहे, लावायचं आहे अध्यापन प्रतिमानाचे कुळ आणि त्या अंतर्गत येणारी प्रतिमाने. ज्ञान प्रक्रियाकरण प्रतिमान, व्यक्तिगत विकास प्रतिमाने, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने आणि वर्तन परिवर्तन प्रतिमाने. वयस्व शास्त्रीय अलंकार, निसंवेदन क्षमता प्रतिमान आणि तिसरा आहे सर्जनशील प्रतिगायन आणि जीवनशास्त्रीय पृच्छा प्रतिमान. तर ज्ञान प्रक्रिया हे जीवशास्त्रीय पृच्छा प्रतिमान, व्यक्तिगत विकास हे सर्जनशील क्षमता, ठीक आहे, then सामाजिक आंतरक्रिया हे वयस्वशास्त्रीय अलंकार आणि वर्तन हे निसंवेदन क्षमता प्रतिमान. समोर खाली दिलेल्या विधानांपैकी अग्रत संघटन प्रतिमानाविषयी कोणतं विधान योग्य आहे? अग्रत संघटन प्रतिमानास व्याख्यान अध्यापन प्रतिमान असंही म्हणतात. ब आहे एखाद्या मुद्द्यांचं विवेचन करून तो स्पष्ट करता येतो. क आहे अग्रत संघटक सादर केल्यानंतर हेतू स्पष्ट केला जातो आणि चौथं जुन्या माहितींचा अनावश्यक भाग वगळला जातो. तर योग्य आहे अ आणि ब. समोर आहे अध्यापन प्रतिमानांच्या बाबतीत खालीलपैकी कोणतं विधान असत्य आहे? अ अध्यापन प्रतिमानांमध्ये सुयोग्य शैक्षणिक कृतीत वातावरण निर्मितीविषयक मार्गदर्शन असतं. ब आहे अध्यापन प्रतिमानांमध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांतांचा अंतर्भाव असतो असे नाही.
तिसरा आहे अध्यापन प्रतिमानांचा वापर करताना शिक्षकांची भूमिका ताठर नसतं. चौथा आहे अध्यापन प्रतिमानांमध्ये उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भाग दर्शवलेले असतात. असत्य आहे अध्यापन प्रतिमानांमध्ये आधारभूत मानसशास्त्रीय सिद्धांतांचा अंतर्भाव असेलच असं नाही, हा इनकरेक्ट आहे. समोर आहे खालीलपैकी कोणता गट अध्यापन प्रतिमानांचा मूलभूत घटकांचा गट आहे? पहिला उद्देश बिंदू, संरचना, सामाजिक प्रणाली, आधारभूत प्रणाली. दुसरा आहे संरचना, पद्धती, उद्देश बिंदू, सामाजिक प्रणाली. तिसरा आहे उद्देश बिंदू, संरचना, पद्धती, then सहाय्यभूत प्रणाली. चौथा आहे उद्देश बिंदू, संरचना, पद्धती आणि आधुनिक अध्यापन. पहिलं इथे योग्य आहे उद्देश बिंदू म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, संरचना म्हणजे स्ट्रक्चर, सामाजिक प्रणाली म्हणजे सोशल सिस्टम आणि सहाय्यभूत प्रणाली म्हणजे सपोर्ट सिस्टम. हे चार जे आहे मूलभूत घटकांचं आपल्याला समावेशन दिसून येतं. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक कोण आहे? ठीक आहे, तर हे जनक आहे माशीबिल आणि बूस जॉय. ठीक, शालेय अध्यापनाचं प्रतिमान मॉडेल ऑफ स्कूल लर्निंग कोणी शोधलं? स्किलवेल, क्रॉनबँक, सपे, John B Carroll. John B Carroll यांनी शोधलेलं आहे.